श्री गणेशाय नमः. आला सर्वजण? या या या. मोनीश पण आला. वा वा, चांगली गोष्ट. आदू, ओजसला पण घेऊन यायचं रे. नंतर येतो म्हणाला. बर बर बर, चांगली गोष्ट आहे. आपली पार्टी वाढत आहे आता. आनंदीला पण सांग रे यायला. बरं बरं, सांग सांग. हां, आज मी तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगणार आहे. बघा, लक्ष देऊन ऐका, फार महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं. बर, एक आजी आजोबा होते, एका बंगल्यामध्ये राहत होते. त्यांची मुलं परदेशात नोकरी करत होती आणि दोघंच आजी आजोबा एका बंगल्यात राहत होते. त्या बंगल्याच्या शेजारी एक नवीन जोडपं, तरुण जोडपं राहत होतं. तरुण जोडपं म्हणजे यंग कपल, यंग कपल, तरुण जोडपं राहत होतं. आणि त्या बंगल्याला मोठी जागा होती आणि त्या बंगल्यामध्ये आजी आजोबांनी बरीच झाडं लावली होती. आजी आजोबाला बागेत काम करण्याची आवड होती. त्यांनी बरीच झाडं लावली होती. आंबा होता, पेरू होता, चिकू होता. तसंच ते तरुण जोडपं पण बागकामामध्ये त्यांना पण आवड होती. त्यांनी पण बरीच झाडं लावली होती. आजी आजोबाच्या बंगल्याच्या आवारामध्ये बरीच झाडं जो होती, त्या तरुण जोडप्याच्या पण बंगल्याच्या आवारामध्ये बरीच झाडं होती. मग आजी आजोबा आणि ते तरुण जोडपं पण त्या झाडाची फार काळजी घेत असत. त्या झाडांना चांगली फळं, रुचकर फळं यायची. परंतु आजी आजोबाचे जे झाडं जे होते ते झाडं असं तरतरीत नव्हते, हिरवीगार नव्हते. जे तरुण जोडपं होतं त्यांच्या बंगल्यातील जे झाडं होते ती हिरवीगार होती आणि तजेलदार वाटायची, डेरेदार वाटायची. परंतु आजी आजोबाच्या बंगल्याच्या आवारातील झाडं ही तेवढी हिरवीगार नव्हती. परंतु त्यांच्या झाडाला जी फळं होती ती फळं फार गोड असायची, रुचकर असायची. त्या मानाने त्या तरुण जोडप्याच्या बंगल्यातील झाडाला जी फळं होती ती तेवढी रुचकर नव्हती, तेवढी त्याला गोडी नव्हती. मग बरेच दिवस गेले असे. एके दिवशी काय झालं, ते जोडपं काय म्हणायचं, तरुण जोडपं आजी आजोबांना की आजोबा काय म्हणे, तुमची झाडं फार मरगटलेली दिसतात, तजेलदार नाहीत. पहा माझी झाडं पहा म्हणे किती तजेलदार आहेत, माझ्या झाडाला फळं पण मोठी लागतात. त्यांच्या झाडाला फळं मोठी लागायची पण ती तेवढी रुचकर नव्हती, चवदार नसायची. आजी आजोबाच्या झाडाला फळं कमी लागायची, छोटी असायची फळं, पण त्या फळाला गोडी होती. तर ते जोडपं आजी आजोबांना म्हणायचं, आजी आजोबा बघा म्हणे, तुमच्या झाडाला एवढं तजेलदार नाहीत, फळे पण कमी लागतात, थोडं पाणी जास्त देत जावा तुम्ही, मी बघा किती पाणी देतो. आजी आजोबा म्हणायचे ठीक आहे ठीक आहे म्हणायचे. काही दिवस गेले, पावसाळा आला. पावसाळ्याच्या अगोदर पहा केव्हाही मोठं वारं सुटतं आणि मोठ्या वाऱ्याने पाऊस येतो. मग एका रात्री इतकं मोठं वारं सुटलं आणि इतका मोठा पाऊस आला, फार मोठा पाऊस आला आणि फार वारं पण फार होतं. मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आजी आजोबा उठले, सकाळी पहाटे लवकरच उठायचे ते, त्यांनी पाहिलं की त्यांची झाडं जी होती ती झाडं काही पडली नव्हती, परंतु त्या वाऱ्यामध्ये, त्या पावसामध्ये शेजारी जे तरुण जोडपं होतं त्यांची झाडं पडली होती. काही वेळानंतर ते तरुण जोडपं पण उठलं आणि बाहेर आलं. पाहतो तर काय, त्यांच्या आवारातील, त्यांच्या बंगल्याच्या आवारातील झाडं पडलेली आहेत, परंतु आजी आजोबाची झाडं पडलेली नाहीत. त्यांना आश्चर्य वाटलं, मग आमची झाडं एवढी तजेलदार होती, एवढी डेरेदार होती, हिरवीगार होती, आजोबाची झाडं तर नुसती वाळलेली वाटायची, मरकटलेली वाटायची, पानं पण जास्त नव्हते, डेरेदार नव्हते, तरीसुद्धा ते पडले नाहीत. त्यांना आश्चर्य वाटलं. मग त्यांनी आजोबाला विचारलं, आजोबा असं कसं झालं, ह्या पावसामध्ये तुमची झाडं वाचली आणि आमची झाडं का पडली? तर आजोबा म्हणाले, हे बघ म्हणे, तू काय करत होतास, तू पाणी देत होतास, रोज पाणी देत होतास आणि मी काय करायचं, मी आठवड्यातून एकाच वेळेस पाणी द्यायचं, म्हणजे मी पाणी कमी देत होतो. त्यामुळं काय झालं, पाणी कमी दिल्यामुळं ती झाडाची मुळं जी आहेत ती खोलवर गेली. केव्हाही झाड प्रयत्न करतं आपल्याला अन्न मिळवण्यासाठी, पाणी मिळवण्यासाठी. त्यांना वर जर पाणी मिळालं तर ती मुळा खोल जात नाहीत. मी पाणी कमी दिल्यामुळं माझ्या झाडाच्या मुळा खोल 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 गेल्या. तू नेहमी सारखं पाणी देत होतास, तुझ्या झाडाच्या मुळा खोल गेल्या नाहीत, त्यांना तेवढे कष्ट करायची गरज वाटली नाही, कारण त्यांना पाणी वरती वरती मिळत होतं, म्हणून तुझ्या झाडाच्या मुळा ज्या आहेत त्या खोल गेल्या नाही. पण माझ्या झाडाच्या मुळा मी पाणी कमी देत असल्यामुळं झाडाला तर जगायचं आहे, त्यांना तर प्रयत्न करून त्यांनी काय केलं की त्यांच्या मुळा ज्या आहेत खोलवरती गेल्या. माझ्या झाडाच्या मुळा खोलवरती गेल्या, तुझ्या झाडाच्या मुळा तू जास्त पाणी दिल्यामुळं वरती वरती राहिल्या. त्यामुळं ज्यावेळेस हे मोठं वारं आलं, काऊर आलं, पाऊस आला, तुझे झाडं उन्मळून पडले, खाली पडले, कारण मुळा खोलवरती गेल्या नव्हत्या, त्या वरती वरतीच होत्या. आणि तुझ्या झाडाच्याला जे फळं होती जरी मोठी होती पण चव नव्हती, कारण त्या फळामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं ती फळं चवदार लागायची नाहीत. माझी फळं लहान जरी असली तरी चवदार होती, कारण पाण्याचं प्रमाण कमी होतं. आणि माझ्या झाडाच्या मुळा खोल गेल्यामुळं ती या अशा वाऱ्यामध्ये पावसामध्ये टिकून राहिली. परंतु तुझ्या झाडाची मुळे वरती वरती असल्यामुळं ती झाडं पडून गेले. सांगायचं या गोष्टीचा अर्थ असा आहे, बघा लक्ष देऊन ऐका, या गोष्टीवरनं काय शिकायला पाहिजे की मनुष्य जितका कष्ट करतो, जितकं सहन करतो, तेवढा तो मजबूत होतो. त्याला काय म्हणतो आपण, इम्युनिटी सिस्टम जी आहे, प्रतिकारशक्ती आपली ही वाढत जाते. म्हणून लहानपणापासूनच आपल्याला सवय असायला पाहिजे की कोणत्याही कष्टाला, कोणत्याही परिणामाला, कोणत्याही अडचणीला तोंड देण्याची ताकद आपल्यात असायला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? जरी तुमच्याकडे सुखसुविधा असल्या, संपत्ती असली, पैसा असला, तर सर्वच त्याच्यानं काय होतं की सर्व गोष्टी मिळत गेल्यामुळं कष्ट करायची जी आपली जी प्रवृत्ती आहे ती कमी होते. सर्व सर्व सुख सुख वाटू लागतं, चांगलं वाटतं.
आता गरमी आली, गरमी आल्यानंतर आपल्याला AC लावावं वाटतं. मग काय होतं की गरमी सहन करण्याची ताकद कमी होते. तशाच प्रकारे कोणतीही गोष्ट लवकर लवकर मिळत गेली तर तिची सवय लागते आणि मग आपली प्रतिकारशक्ती जी आहे, कष्ट करण्याची शक्ती आहे, झगडण्याची शक्ती आहे, विरोध करण्याची शक्ती आहे, ती कमी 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 होत जाते. होतं काय पहा, आता प्रत्येकाला चांगले मार्क्स मिळावं वाटतात. 100पैकी 99, 95 मार्क्स मिळावायला वाटतात, परंतु तसं होत नाही. मग एखादा विद्यार्थी 95% घेणारा असला, काही कारणामुळं त्याला कमी मार्क मिळाले तर तो नाराज होतो, दुःखी होतो, कारण त्यांनी अपयश पाहिलेलं नसतं. म्हणून तुम्ही लहान मुलांनी अपयश हे पचवायचं, अपयशवरती मात करायचं ही यायला पाहिजे. कोणतीही गोष्ट सर्व सुखानं मिळू लागली, त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होतो, आपल्या प्रतिकारशक्तीवरती होतो, आपली इम्युनिटी सिस्टम जी आहे ती कमी होते. म्हणून आता तुम्ही काहीजण इकडे UKमध्ये राहता, तुम्ही थंडी पाहिलेली आहे, लहानपणापासून तुम्ही थंडी पाहिलेली आहे, म्हणून तुम्हाला कुठेही गेलं तर थंडीचं काही जाणवत नाही, त्याचा कष्ट वाटत नाही किंवा त्याचं दुःख होत नाही किंवा शरीराला काही वाटत नाही. परंतु भारतातील उष्ण प्रदेशातील मुलं समजा UKमध्ये गेले तर त्या थंडीचा परिणाम त्या मुलावरती होतो. तसंच UKतील मुलं जर भारतात आली तर उष्णतेचा परिणाम त्यांच्यावर होतो, परंतु भारतातल्या मुलावरती उष्णतेचा परिणाम होत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश काय, लहानपणापासून आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय असली तर ती गोष्ट सहज आपण पुढच्या आयुष्यामध्ये पार करू शकतो, त्याचं कष्ट वाटत नाही. म्हणून तुम्ही मुलांनी की लहानपणापासूनच कष्ट करायला शिकलं पाहिजे, ॲडव्हर्स गोष्टीला सामोरं जायला पाहिजे. नो नो हा जो शब्द आहे तो शिकला पाहिजे. प्रत्येक गोष्ट मिळेल असंच नाही आहे. आता आईवडील आहेत, तुमचे लाड करतात, परंतु ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल ज्यावेळेस मोठे व्हाल, स्वतः स्वतंत्र कारभार कराल, त्यावेळेस ह्या जगामध्ये ज्यावेळेस तुम्ही वावराल त्यावेळेस प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे मिळणार नाही. त्यावेळेस तुम्हाला ते सहन करायला पाहिजे. नाही मिळाली गोष्ट ठीक आहे, अशी प्रवृत्ती व्हायला पाहिजे. त्याचं बीज हे लहानपणी तुमच्या शिकण्यामध्ये आहे. म्हणून काही गोष्टी नाही मिळाल्या तर ते एक प्रकारे चांगलीच गोष्ट आहे. तिच्यामुळं काय होतं की मनुष्याला सवय होते नाही म्हणण्याची, न मिळण्याची सवय होते. तर याचा तुम्ही प्रत्येक लहान मुलांनी विचार करावा. या वयामध्ये ज्या सवयी लागतात त्या पुढे तुमच्या आयुष्यामध्ये काम देतात. ही नो नो म्हणण्याची जी गोष्ट आहे ती आत्मसात करायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट जीवनामध्ये मिळत नाही आहे, काही गोष्टी मिळतात, काही मिळत नाहीत. तर प्रत्येकाने कष्ट करावं, सहन करावं आणि प्रत्येक जरी तुमच्याकडे जरी पैसा असला तरी प्रत्येक गोष्ट मिळेलच असं नाही आहे जीवनामध्ये. तर याचा तुम्ही अभ्यास करा, याच्यावरती विचार करा आणि जो लहानपणामध्ये कष्ट सहन करतो त्याचं पुढील जीवन हे सुखात जातं. आता इथेच थांबतो.